निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की.
हॅलो.
हां, बोला ताई.
हा नमस्कार ताई.
हां, श्री स्वामी समर्थ.
<laughs> खूप श्री स्वामी समर्थ.
बोला ताई.
खूप दिवसाची इच्छा होती हो ताई तुम्हाला बोलायची.
<laughs> बोला ना.
<laughs> अनुभव शेअर करायचा होता बघा मला.
हां, कुठून बोलताय ताई?
मी यवतमाळ जिल्ह्यातून बोलते.
हां, हां, हां.
हं.
नाव सांगू शकता का?
हो हो, अनुराधा वैजनाथ पुंडे.
अच्छा, अच्छा. हां.
हा,
काय ना
माहूरच्या जवळ गाव येते बघा माझं.
अच्छा, अच्छा. हां, हां.
हं. मी काही स्वामी सेवेत नव्हती, तशी देवावर माझा खूप विश्वास श्रद्धा आहे.
हां, हां, हां.
साईबाबा महादेवाचं वगैरे, आणि आमच्या इथं दत्त महाराजाचं भरपूर करतात.
अरे वाह!
असं 3 पिढ्यापासून आमच्या इथं महापूजा वगैरे सर्व काही व्यवस्थित असते.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
तर माहूरचे महाराज पण येतात, बाळगीर महाराज आमच्या इथं.
बरं. हां, हां.
आणि स्वामी सेवेत नव्हती मी, काही दिवसानंतर पतीचं निधन झालं.
कोणाचं?
माझ्या पतीचं.
अरे, अरे!
आणि माझा पुतण्या म्हणे, काकू तुम्ही स्वामी सेवेत या, आत्मविश्वास वाढते, तुम्ही खूपच खचून गेल्या.
हां.
आणि पुतण्या माझा बराच करतोय बघा, म्हणजे दिंडोरीला वगैरे नाशिकला शिक्षण झाले त्याचं.
अरे वाह!
आणि तो बरंच काही करतो. तर मला त्यानं खूप आग्रह केला, मी काही नाही असं होला हो नाहीला नाही लावलं, काही मनावर धरलं नाही ताई मी.
हं. <chuckles> हं.
आणि काही दिवसानंतर माझ्या मुलीची 10वी झाली आणि मी तिला नांदेडला नेलं हॉस्टेलला याच्यासाठी, जेईचे क्लास करण्यासाठी.
अरे वाह! हां, हां, हां.
तर मला 3-4 वर्षे झाले होते माझे पती जाऊन.
हं, हं, हं.
तर तिथं आनंदनगरमध्ये स्वामीचं केंद्र होतं.
अच्छा.
आता ती हॉस्टेलमधून येईपर्यंत मी काय करणार, मी गेली स्वामी केंद्रात.
हां. हां, हां, हां. बरोबर.
आणि ती म्हणजे याच्या क्लास वरून येईपर्यंत मी हॉस्टेलमध्ये होते आणि स्वामीचं भजन हे चालू होतं.
हं, हं, हं.
आणि मग केंद्रात गेल्यानंतर तिथं अक्कलकोटचा वगैरे उच्चार आला, मला काहीही माहित नव्हतं स्वामी सेवेचं.
अच्छा. हां, हां.
आणि माझ्या मनात असं डोळ्यातून अश्रू यायले की देवा मला म्हणजे माहूर पण शक्य नाही, आपल्या घरचं माणूस गेलं तर एवढ्या जवळपास.
बरोबर आहे.
आणि मी अक्कलकोटला मला कधी नेशील देवा तू भगवंता. आणि शिक्षण म्हणजे मॅडम एकट्या बाईला करणं शेतीच्या भरोश्यावर खूप अवघड होतं.
बरोबर आहे. खरं आहे, खरं आहे ताई.
आणि आता माझ्या लेकराला तूच आहेस परमेश्वर, आणि कधी नेशील तू अक्कलकोटला मला, असं मनात खूप वाटलं.
हां, हां, हां. बरोबर आहे.
नेहमी मी माहूरला जायचे पती असताना, आता एकदा सुद्धा गेलो नाही ते गेल्यानंतर.
अय्या!
हं.
हा, फक्त माझ्या बाबांना एकदा नेलं होतं पहिल्यांदा.
अच्छा, अच्छा. हां.
हा, म्हणजे पुन्हा कधीच जाणं शक्य नाही. आता तिथपर्यंत कशी येऊ असा विचार माझ्या मनात आला आणि घर 2-3 दिवस तिथं राहिली, तिथले कामं केले तिच्या ऍडमिशनचे वगैरे आणि घरी आली.
हां. हां. हं, हं, हं.
घरी आल्यानंतर माझी बहीण औंढ्याला आहे, म्हणजे औंढ्याच्या जवळ येते बाजाराजवळ.
हं. हं, हं.
आणि तिनं फोन केला की ताई आम्ही जाणार आहोत, म्हणजे अक्कलकोट, गाणगापूर, पंढरपूर, तुळजापूर असं फक्त तिनं जाणार आहोत म्हणून सांगितलं, 5-6 जण आमचे गुरु वगैरे.
हां, हां. हं. अच्छा.
आणि मी ऐकलं आणि सहज यावेळेस अशी 10 वाजता माझ्या जावाच्या इथं जाऊन बसली की माझी बहीण जाणार आहे बा, असं सहज बोलता बोलता बोलली.
हां. हां, हां, हां. बरोबर. हां.
जाऊ म्हणे अगं आपल्यासारख्यानं म्हणे, म्हणजे ते पण विधवाच आहेत,
अरे बापरे!
आपल्यासारख्यानं म्हणे अशी घरच्या माणसाची संगत भेटल्यावर देवदेव करायचं सोडून नाही जाय ना तू कशी तर करून.
<chuckles>
म्हणलं ताई माझ्याकडे तर पैसे नाही, तर पुतण्या तिथंच होता. म्हणे काकू माझं सोयाबीन झालं म्हणे, माझं सोयाबीन मी तुम्हाला देतो, तुमचं आल्यावर मला द्या म्हणे, 1 क्विंटल घेऊन जा म्हणे.
हां, हां. अरे वाह!
पण आणि लगेच चुलत दीर आला, लगेच विकलं, इकडे लगेच फोन केले आणि लगेच माझं तिकीट बुक झालं.
हं, हं, हं. अरे वाह!
आणि इतकं स्वामीनं मला असं कधी वाटलं नव्हतं की मला एवढ्या लवकर स्वामी
योग येतील. हां.
खूप चांगल्या पद्धतीनं स्वामीचं दर्शन वगैरे सर्व झालं आहे. आणि तेव्हा
मग तुम्ही स्वामी सेवा करता ना घरी?
हा ताई, मी थोडंफार फक्त स्वामीचं फक्त मंत्र जपते ताई मी, माझ्याकडून शेतातलं आणि घरचे कामं करून नाही मला शक्य होत.
काय करता? हो, हो, हो. बरोबर आहे. पण जप करा ताई हां.
हा, फक्त मी जप करते.
हां.
आणि एवढं झालं आणि नंतर आता कर्ज बरंच झालेलं होतं ना माझ्यावर, म्हणजे
अरे बापरे!
पतीला कॅन्सर होता आणि सर्व काही शेतीवर.
बरोबर.
तर देवा आता कर्जातून काढणारा तूच आहेस असं करायची आणि शेतातलं सर्व चालू.
हं.
यावर्षी सर्वांचा हरभरा गेला आमच्या इथं, 4-4.5 क्विंटल, 5 एकराला 5 क्विंटलच्या आतच उतार आले सर्वायला.
अरे वाह! हां, हां.
आणि माझ्या इथं मला 9 क्विंटलचा उतार आला ताई.
अरे बापरे! बघा ताई. <chuckles> कशी कृपा असते.
इतकं मागं ते इतका पावसाळा होता, असं वाटलं सर्वजण म्हणत होते की तू मोडून टाकते हरभरा, गहू पेर येत नाही तुझा. पण मी तसंच फवारणी करायची आणि स्वामीचा अंगारा घेऊन जायची, म्हणायची की देवा आता तूच आहे.
हां.
दोनदा मोडणं पेरणं एवढा खर्च मला शक्यच नव्हता.
आणि ना ते फवारतात ना त्याच्यात पण थोडीशी रक्षा टाकून द्यायची स्वामींची.
हो हो ताई, ते तसंच करत होती मी, अंगारा घेऊन जायची आणि स्वामी राया आता तूच आहेस मला हातात.
अरे हां, हां, हां.
याच्या अगोदर मी बटाईनं शेती द्यायची, या परवडना म्हणून मी स्वतः घरी केली.
हो.
घरी केली आणि असं म्हणजे पावसानं खूप नुकसान दिसू लागलं.
हां, हां, हां.
तर मग हरभरा खूप चांगला आलाय ताई मला.
अरे वाह! अशीच भरभराट होईल बघा ताई तुमची आता.
हं. हो, खूप छान वाटते बघा आणि बरं.
<chuckles> आणि मुलगी काय करते मग आता?
हां ताई, तिचा नाशिकला नंबर लागलाय आणि आता बघा एवढ्या आनंदाच्या गोष्टी व्हायला की तिनं तिसऱ्या वर्षी गेटची परीक्षा दिली म्हणतात ना.
हो.
हां. म्हणे आई मला मास्टरची परीक्षा म्हणजे द्या अनुभव येते म्हणून दिली, तर त्याच्यात पण तिचा नंबर लागलाय आणि तिचं इंजिनिअरिंग चालू आहे.
अरे बापरे!
<laughs> तिसरं वर्ष आहे बघा आता.
हां, मग आता म्हणता म्हणता तुमचं सुख सुरू होईल बघा ताई.
जून जून महिन्यामध्ये तिचं चौथं वर्ष चालू होणार आहे.
एकच मुलगी आहे का?
ताई मला 3 मुली आहेत.
मग शिकतायत ना सगळ्या?
हो ताई, मुली शिकण्यासारख्या आहेत. 2 नंबरची 12वीला आहे, 3 नंबरची आता 8वीला आहे.
हां, त्यांच्याकडे पण लक्ष द्या आणि तीच आपल्याला शिक्षण हा तिसरा डोळा आहे ताई आपला.
हो ताई. हो ताई, खूप खूप कठीण परिस्थितीतून असं कोणाची साथ नसताना आम्ही दोघीच मायालेकी नाशिकपर्यंत गेलो.
हो.
आम्हाला काही माहित नव्हतं.
बापरे! बघा.
माझं शिक्षण फक्त 8वी झालेलं आणि मुलीची हिंमत खूप आहे. देवानं ना तिला आर्मीमध्ये जायची खूप इच्छा आहे.
<chuckles>
NDAचे क्लास वगैरे केले तिने.
बापरे! हो का?
पण हो ताई, पण देवानं मला सर्व गोष्टींना साथ दिली बघा.
देणारच, देणारच.
हम्म.
मन शुद्ध ठेवायचं आणि आपली सेवा चालू ठेवायची ताई.
हम्म.
काही कमी पडणार नाही तुम्हाला हां.
हो ताई.
मी शेअर करते ताई.
हम्म. हो ताई, मला ना अक्कलकोटला झाडझूड करायचे बघा, म्हणजे मी देवाला सेवा द्यायचे.
सेवा द्यायची आहे. हां.
त्यावेळेस तिथं बहिणीसोबत गेली, त्यावेळेस म्हणलं देवा माझ्यावर कर्जाचा डोंगर चढला, ते पुंजाना उतर, हा मी तुझ्या दारात झाडझूड करते 7 दिवस.
हं.
तर तिथं कसं काय करावं लागेल मला जाण्यासाठी?
अक्कलकोटला गेलं की तिथे फक्त निवास आहेत ना ताई राहायला.
हो का, तिथं राहू शकतो असं पण?
हो, हो, हो. आणि तिथे त्यांच्या ऑफिसमध्ये सांगायचं की मला अशी-अशी सेवा द्यायची आहे. मग त्यांची परमिशन घ्यावी लागते आपल्याला.
बरं. हा तेच म्हटलं.
हां? हां.
बरं बरं.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई, खूप छान वाटलंय तुम्हाला बोलून.
चालेल हां ताई. श्री स्वामी.
हो हो.
वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री 9 ते 10 ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.